केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात आयटक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. केंद्रातील भाजप सरकारने कामगार विरोधी धोरण राबवल्याने केंद्र सरकारच्या निषेधार्थ देशातील सर्व कामगार संघटनांच्या वतीने देशभरात कामगारांच्या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र आयटकचे उपाध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी कॉम्रेड विजय बचाटे, कॉम्रेड सुमन पुजारी यांच्यासहित कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाल बावटे की, लाल बावटे की. कन्हैया कुमार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कन्हैया कुमार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कामगार संघटनेचा.
सर्व कामगार संघटनांच्या वतीने आज सरकारच्या कामगार विरुद्ध धोरणाचा निषेध करण्यासाठी आणि कामगारांच्या बाजूने अंमलबजावणी कायद्यांचे होण्यासाठी निदर्शनं, आंदोलन आज सगळ्या देशामध्ये होत आहेत. त्या आंदोलनाचा भाग म्हणून आयटक कामगार संघटनेच्या वतीने आम्ही याच ठिकाणी सांगलीमध्ये कलेक्टर कचेरीसमोर निदर्शने करीत आहोत. आमची प्रमुख मागणी ही आहे की भारतातल्या प्रत्येक कामगाराला महिन्याला कमीत कमी 15,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. आज 15,000च्या ऐवजी संघटनेने अशी मागणी केलेली आहे की या वाढत्या महागाईच्या काळामध्ये 18,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. आज कायम कामगारासाठी जाणीवपूर्वक हे सरकार कंत्राटी कामगारांची नेमणूक करते आणि कंत्राटी निर्मूलन कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी कंत्राटीकरण हे सरकार करत आहे. उदाहरणार्थ आज आरोग्य खात्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 17,000 पदं रिक्त आहेत आणि ही पदं तशीच रिक्त ठेवून कंत्राटी पद्धतीने 18,000 कामगारांची भरती या सरकारनं केलेली आहे. तसेच या कामगार कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा, भांडवलदार धार्जिने दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला जातोय. देशातल्या भांडवलदारांना आम्ही सांगू त्या कामगारांना बाहेर जायला पाहिजे अशी सवलत देण्याचा प्रयत्न केला जातोय.